नाशिकचे पालकमंत्री काय देवेंद्र फडणवीसांनी जर मनात आणून तर हे राज्याचे तिसरे उपमुख्यमंत्री सुद्धा होतील सध्या जर दोन आहेत तर हे तिसरे होते ते काय माहिती तुम्हाला याच्यात चूक आता मराठीची खरं पाहिलं आमदार खासदार मंत्र्याची यांची चूक हे सगळ्यात जास्त त्याला जाणून बुजून लादलं जातं हे मराठीच्या आमदार मंत्र्याला माहिती माहिती आहे गिरीश महाजन कोणत्या चालीचा आहे भुजबळांच्या चालीच आहे स्वात फडणीसनी हे जे कावा म्हणतात का कावा शो आहे पूर्वी म्हणायचं बघा गावखेड्याने देवबाप्पाचा कावा देव कावा आहे शो कळ देत नाही छगन भुजबळ वाटतं मला मोठे पण दिले पण तो आता तुम त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडूसला ही एक ओबीसीच्या नेतेची एक फळी तयार केली गेली आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस का डे उघडतले यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस हे जाणून तुझून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावते त्याला आग वकायला लावतो कळत नाही यांना रशियन खाते का सगळे यांना वाटत नाही का आमच्या जे मराठीचा मंत्राला हो आमदार आपल्या जातीचं वाटू व्हायला हो लागले फडणवीस एक दिवस असा माणूस आहे तुम्ही लक्षात ठेवा आता असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे तर देवेंद्र फडणवीस होणार कारण कितीही निवास आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहत पण याचं नाव सुद्धा राहणार नाही ना। इतक्या थर्ड क्लास स्टेज ला जाणार आहे एक दिवस राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी काळे निघलं दहा पिढ्यात तर फडवीचं निघा सुधर भाऊ तुला सुधारायला संधी मोका देतो सुधर दंगरायचं काम बंद कर मराठ्याचं आरक्षण दे असता लय भयानक परिणाम घडून आणणार आहेत महाजन जे म्हणाले की भुजबळची सेव मुख्यमंत्री होती तर हा महाजनांचा कावा म्हणायचा का युगेंद्र फडणवीस हे महाजन फाजन हे काय हे बँड किंवा कोकड वळणं कधी यांना घेतलं बँड केलं गटारा गुटारातल्या लोक मुतल्याचं गटर नसतं कधी त्यातले हे गटर इथले बँड काय दे चिडायला काही किंमत नाही त्याच्याविषयी फडणवीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल तुम्हाला उदाहरण दिला ना यांना नका पोटू देऊ पण मी बोलले एक दिवस पटणाऱ्यांना शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून दे अजित पवार सुद्धा तीच गथ आहे आता तीच गट आहे हे भाजपमधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो आणि हे मी बोलले त्यांना पटत पण ते सत्य म्हणून सध्या बोलत नसतील सगळ्यांचे हाल आणि सगळ्यांचा जो असल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दृश्य मग आशे तर करतो देवेंद्र फडणवीस एक देश हे सगळे मिळून आशय मागा लागतील देवेंद्र फडणवीसच्या कि त्याला मुतर् सुद्धा घर राहणार नाही इतके हाल करणार हे ना तेव्हा म्हणा तुला एवढं दिवस फेडावं लागणार आहे देवेंद्र फंडला सगळ्या पक्षातले आमदार मंत्री खासदार आश्रय मागा लागणार कारण जेणे लय जाण्याचा सूर घेतला आणि त्या आता त्याला शेवट दंगल घालून सूड घ्यायचा मराठ्याचा मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं पण दंगल त्या भोजपाच्या हाताने त्याला करायचं मोर्चा काढायला लावायचे कुठं काय बडबड करायला लावायची काहीतरी करायला लावायचं व्यक्तीने एक गट तयार केलाय ओबीसी आणि तो मराठा आरक्षणाला विरोध करायला लावणार आहे पण भुजबळने जर त्याच्या सांगण्याने विरोध केला तर मराठ्याच्या सगळ्या पक्षात लामधार माझ्याने त्याचं तुटून पडलं पाहिजे नसता मराठी तुम्हाला गावात फिरून नाही जाणार गोदापट्ट्यातल्या एकशे तीन गावातील मराठातील काय या बैठकीत चर्चा झाली तुम्ही काय मुद्दे मांडले गोबापट्ट्यानं हा एक दोन वर्षापूर्वी लढा ओगा करण्यासाठी खरं सुरुवातीचं योगदान दिलं राज्यातल्या मराठा समाजाला या गोदापट्ट्यामुळेच आशा लागली की आरक्षण मिळ नाही यदापट्ट्यामुळं राज्यातला सगळा मराठा समाज योग्य झाला त्यामुळे आता दोन वर्ष पूर्ण होतात त्याला म्हणून आम्ही एकशे तेवीस गावातल्या प्रमुख बांधवांची आज बैठक मराठा आरक्षण विषयावरती आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं त्या संदर्भात आज बैठक अजून काही इतर मुद्दे तुम्ही मांडले या बैठकीमध्ये सगळे त्यांना जसं आता आमची पूर्वीची तयारी होती जा। मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही खरं बोललो समाजाचे आणि तीन पर्याय दिले समाजाला पहिला पर्याय असा की ज्याला मुंबईला एकोणतीस ऑगस्टला तिथं राहण्यासाठी आमच्या सोबतच त्यांनी पंधरा वीस दिवसाची तयारी न्यायची जेवणा खावण्याची सगळी तयारी करायची समाज भरपूर देतो जेवायला परंतु आपण नाही जायचं म्हणून आपल्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं दुसरा पर्याय दिला की जे मराठी इथंच काम करण्यासाठी शेत राहणार आहे कारण आता शीत व्यवसाय आहे त्याच्यामुळे आम्हाला सोडून येता येत नाही शेत तर त्यांनी फक्त दोन दिवस मुंबईला वाटा लावायला सत्तावीस अठ्ठावीस फक्त दोन दिवस मुंबईला वाटा लावायचे आणि त्यांनी कामं करायला शेताकडे यायचे दोन दिवस त्यांनी काम बुडायचे आणि तिसरं असं ठरलंय की ज्या माता मावल्या आहेत ते मुंबईला येणार नाही यात मग त्यांनी एक दिवस काम बोडायचं म्हणजे ज्या रस्त्यावरून आम्ही जाणार आहे त्या रस्त्यावरती शंभर किलोमीटर वरून चारही बाजून सगळ्या माता मावळींनी त्या रस्त्यावरती आशीर्वाद द्यायचा फक्त असं या स्वरूपात ठरलंय आणि शिक्षक डॉक्टर वकील जे आमचा कर्मचारी वर्ग आहे सगळा नोकर वर्ग राज्यातला व्यावसायिक वर्ग राजकीय श्रीमंत माणसं यांना सुद्धा सांगितलंय की तुम्ही सुद्धा दोन दिवसासाठी सगळ्या तुमच्या गाड्या घेऊन मुंबईपर्यंत आशीर्वाद द्यायला म्हणून सोबत यायचं आणि गरीब तर रात्री दिवस तिथंच राहणार आता हैदराबादचं गॅजेट घेतल्याशिवाय आम्ही माझा हटत नाही हे स्पष्ट ठरलंय सगळ्या सोयरीच्या अंबलबाजी मराठा आणि कुंडी एक हे याचा जे याच्यावरती जाहीरपणानं विषय झाले ती घेतल्याशिवाय मागे फिरायचं नाही सातारा संस्थांचा या गेट आहे बांबे गव्हर्नमेंटचं केसेस सगळ्या मागे घेतल्याशिवाय मराठा बोलता आरक्षणासाठी बलिदान केलेलं कुटुंबाच्या नोकऱ्याचा निधीचा प्रश्न जाऊन देऊन देवेंद्र फडणवीस अडकून ठेवला इंग्लिश सापडलेला असूनही देवेंद्र फडणवीस देऊ देत नाही जाऊन देऊन ऍडमिशन हुकून गेल्याच्या नंतर द्यायला लावतात किंवा मग नोकर भरती असेल तर नोकर भरती झाल्याचं नंतर द्यायला ही जी त्यांची पद्धत आहे ही बंद झाली पाहिजे शिंदेसाहेबांच्या समितीला वाढ मिळाली पाहिजे एक वर्षाची व्हायला होत नाहीयेत असे जाणून बुजून जे छळ लावलाय मराठा समाजाचा देवेंद्र फडणवीस याला कुठेतरी रोख लावण्याचं सुद्धा काम मराठा समाजाला पुढच्या काळात करावं लागेल कारण कारण त्यांनी असं ठरवलंय दंगल घडून आणायचं व आणि मराठी सगन भुजबळच्या माध्यमात असा त्याचा आहे आणि त्यांनी त्याचा पायंडा मांडलेला आहे त्याने अशी त्याला उठवायची होती की अजित पवारांनी छगन भिजब्या दिलं छगन भिजब्या दिलं परंतु तसा प्रकार तो घडलेला नाहीये कारण त्याला काय एकदा काम झालं वापरून फेकून देणारा माणूस म्हणलं तर राज्यात कोणतं ते देवेंद्र फडणवीस त्याला गरज होती त्यावर शिंदेसाहेबांना जवळ घेतलं आता शिंदे साहेबांची गरज संपली आता अजित पवारांना दादांना जवळ घेतलं आता त्यांची गरज संपवून आणखी कोणाला तरी घेत भाजपमधल्या सगळ्या मराठा आमदाराला मंत्राचं हे त्रास आहे आता आणि तीच वावडी उठवली हो पण तसं घडलेलं नाहीये अशी माहिती मिळते आम्हाला की त्याला पद हे देवेंद्र फडणवीसने दिले आणि मराठ्याची आणि विषयीचे दंगल घडून आणण्यासाठी त्याला दिलेले आहे मराठीच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी दिले पण माझं असं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस की बाबा तुझं पोट भरतच नाहीये का आमच्या लिखी बाळी सुद्धा सोडल्या नाही ती त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला आमचा मैलांवरती तो हल्ला केला तो सोडला सोडलं नाहीये लाखो मराठ्यांच्या पोरांवरती तो हल्ला केला तो पेट भरलं नाही आणखी लाखो मराठ्यांच्या पोरांवरती केसेस पण केल्या होते संतोष भाई देशमुखांच्या प्रकारातले सगळे शाहरु तू पण सोडून दिले तू पोट भरत नाही का तुझं पोट भरत नाही का का मराठ्यांवरती चालणं आमच्या लिखेबाईचं कुंकू पोचलं मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या माय मावल्या आज लेकर छोटे छोटे तर एवढे लिं घेऊन सांभाळतात त्यांच्यावर सुद्धा तो नाही करतो त्यांचे नोकरी देत नाहीये त्यांचा निधी ठरलेला देत नाहीये हे बघ देवेंद्र फडणवीस साहेब आपलं कसं असतं सरळ असत तुम्हाला फडणवीस साहेब जाहीरपणानं सांगतो मोका देतोय सुधरा बर का हा तुम्ही सुधरा तुम्हाला लय मागत पडेल तुम्हाला वाटत मी दंगल आणि जैन बळी तर छगन भुजबळचा जाईन इथं गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वकलो करू नको तुला हे जड जाईल सुधर आमच्या आरक्षणात विरोध करायला छगन भुजबळला सांगू नको कारण आता सगळ्यांचे डोळे उघडणार आहे सर सबस्क्राईब न अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अपडेट